Hello guys, welcome back to my new vlog. Guys, मी आता ब्लॉग सुरू केला आहे बिल्डिंग पासून आणि मी आता कोल्हापूरला जाण्यासाठी सॅक पण घेतले. मला कोल्हापूरला जायचं आहे आणि माझ्यासोबत पप्पा पण येणार आहेत. का माहिती आहे काय, ही खालचं तीन गाळा आहेत ना, एक दोन तीन, आणि त्याच्या मागे लिफ्ट पर्यंत एक गाळा आहे. ती गाळं जी येतं ती युनियन बँक ऑफ इंडियाला पाहिजे, त्याची माणसं आलती. मग आता कोल्हापूरमध्ये जाऊन एक साईन वर्क करायचा आहे आणि जर कॉन्ट्रॅक्ट झाला सक्सेसफुल तरी खालचा पूर्ण फ्लोअर आपली एक बँक असणार आहे guys. Union Bank of India येणार आहे ह्या बिल्डिंगमध्ये आटपाडीमध्ये. आणि मस्तपैकी खाली बँक होणार, वरचं तीन गाळा अजून काय गेलं नाही तर, पण खालचं सगळं बुक होणार आहे. आज मला वाटतंय होतंय बुक. बँक आली तरी सगळं भिंती फोडून द्यायला लागणार आहेत त्यांना आणि ते करतेत. आणि पुढं मागं गेल्यानंतर एक गाळ आहे, ती पण बँकमध्येच इन्क्लूड होणार. रोड पासून इथपर्यंत बँक येणार, लिफ्ट पर्यंत. आणि झाले तर फरशाचं पण काम झालंय, एक टचअप राहिलाय बिल्डिंगला फक्त. टचअप झालं झालं सगळं वर्क. हे बघा सेकंड फ्लोअरवर ही दोनच गाळ्या आहेत तसं सेकंड फ्लोअरवर मेन हे एक गाळा आणि हे एक गाळा. तिसरा जी गाळा आहे ती गाळा नाही, ती रस्ता ठेवलाय असा, कारण की ज्यांना बिझनेस करायचा आहे ना त्यांच्यासाठी आतमध्ये सेक्शन गेले एक मोठं मोठं. ते हायवेच्या साईडला बिल्डिंग आहे ना, म्हणून इथं बिझनेस होऊ शकते. तर नाही तर मोठमोठे चेंबर केलेत. आता हे एक चेंबर आहे, तर कुठला पण एखादा बिझनेस होऊ शकतोय. नंतर पुढे गेल्यानंतर पण एक मोठं चेंबर आहे. इथे पुढं हायवे आहे ना, म्हणून बिझनेस होऊ शकते तिथं. ही तर एक किती मोठा चेंबर आहे, एवढा मोठा चेंबर आहे आणि वॉशरूमसाठी तिथं सोय आहे. कुणाला आटपाडीमध्ये सुटसुटीत होलसेल बिझनेस करायचा असला तर तो इथं करू शकतो. आणि आता वर्क सगळं झालंय ना, म्हणून जास्त करून पेंटचीच माणसं आहेत आपल्याकडे. आता पेंटच सुरू आहे. पेंट चालू है क्या ऊपर? कितने जण है? दोन तीन जणच आहेत वाटतं. पेंट चालू आहे ना?
कलर.
हा. आजचं जर काय कोल्हापूरचं काम सक्सेसफुल झालं तर खाली युनियन बँक ऑफ इंडिया येणार आहे ह्या बिल्डिंगमध्ये. मग वातावरण एकदम छान राहतंय. खालचं सगळं बुक आणि ही पण लगेच बुक होतंय. इथं काय नाही, आता सध्या काय काय बुक झालंय बऱ्यापैकी. तरी बुकिंगला असं खुल्लं सांगितलं नाही, खुल्लं सांगितलं तर लगेच बुक होतंय. काय झाली गाडी, आता आम्ही चाललोय आता कोल्हापूरला. काय काय जणांना वाटतंय काय ही बिल्डिंग माझीच आहे. ही बिल्डिंग माझी नाही, आम्ही इथलं काम सगळं केलंय आणि सगळं मॅनेजमेंट इथलं बघतोय. ही बिल्डिंग आमच्या दाजीची आहे, तसं तसं आमच्या घरातलीच आहे, पण माझी स्वतःची नाही. <laughs> आम्ही काम केलंय फक्त इथलं. माझे मित्र म्हणते ते तुझी बिल्डिंग आहे तिथं, तसं काय नाही बाबा. लगायच तर जातो कोल्हापूरला आणि सगळं संपल्यानंतरच येणार आहे मी आता एका महिन्यानंतर. सगळं संपल्यानंतरच येणार आहे मी आता एका महिन्यानंतर.
चला, आता कोल्हापूर मध्ये पोहोचतोय. गाईज, पोहोचलो फायनली माझ्या कॉलेजवर. ते पप्पा जाणार आहेत आता कोल्हापूरवर. मी पण आलो असतो, पण आज कॉलेज आहे माझं आणि प्रेझेंटेशन आहे उद्या, त्याची तयारी करायची आहे, म्हणून मी काही येणार नाही. चला, रस पिऊया. गाईज, आता रस पिणार आहे. उसाचा रस आहे इथं आणि रस पिल्यानंतर पप्पा जाणार आहे कोल्हापूरला आणि मी जाणार आहे कॉलेजमध्ये. हे आमच्या कॉलेजचा मेन गेट आणि आम्ही आता रस पिणार आहे इथं. रस पिऊन जाणार, ऊन लय पडले आणि लास्टच टायमिंग आहे माझं कॉलेजच्या आत जायचं. आता पूर्ण पेपर संपल्यानंतर मी डायरेक्ट घरी जाणार, परत ना येणार नाही. लास्ट टाइम मी घरनं आलोय. आता घरी जाताना सगळं माझं कम्प्लीट होऊनच जाणार आहे. ऊसाचा रस आलाय आमचा आता. ऊसाचा रस. जस पप्पा आताच गेले कोल्हापूरला. तसं माझं उद्या प्रेझेंटेशन आहे ना, आता काय काय सुरू आहे ते बघतो, नाहीतर मी पण गेलो असतो कोल्हापूरला. तर guys, thank you so much for watching my vlog. मी पोहोचलो आता. Bye bye.